नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत. नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत करत आहेत. आज एका विषयावर बोलावेसे वाटते म्हणून बोलत आहे. आपल्या देशात आणि महाराष्ट्रात सध्या जी काही राजकीयदृष्ट्या घडत आहे ते ऐकून मन राहावेना झाले म्हणून बोलायचे वाटते. बोलत असताना सांगायचे वाटते की तब्बल अठ्ठावीस वर्षे शिक्षक म्हणून पेशामध्ये काम करत असताना इतिहास आणि नागरिकशास्त्र हा विषय शिकवण्याचा मला एक चांगल्या प्रकारे योग आला. हे शिकवत असताना आपल्या महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, ज्यांनी शिक्षणासाठी आपले उभे आयुष्य खर्चले आणि ज्या महाराष्ट्राला, देशाला शिक्षणाचे महत्त्व कळवून दिले, असे महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज या सर्वांची नावे घेत असताना यादीची यादी देशातील या क्षेत्रासाठी उल्लेख करता येईल. आणि या सर्वांनी आपला महाराष्ट्र, आपला भारत देश जडणघडण करण्यासाठी मोलाचे योगदान दिलेलं आहे. अगदी जुन्या काळामध्ये, ज्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, संभाजीराजे, राजाराम महाराज आणि पुढे सर्व जे महान व्यक्ती या देशाला लाभल्या, त्यांनी या देशामध्ये अत्यंत बहुमोल, ज्याचे अगणित अशा स्वरूपात किंमतच करता येणार नाही इतकं बहुमूल्य योगदान असं या सर्व महान नेत्यांनी, लोकांनी दिलेलं आहे. या देशामध्ये संविधान हे एक अत्यंत जगामध्ये मोठ्या लोकसंख्या असलेला हा भारत देश, या भारताचं राजकारभार लोकशाहीच्या तत्वावर चालवण्यासाठी उपयुक्त असे जे संविधान देण्यात आलं त्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदान अत्यंत मोलाचे मानले जाते. लोकशाहीच्या तत्वावर आधारलेल्या आपल्या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले संविधान फार उपयुक्त ठरलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा तो काळ जर आपण आठवला तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दरवाजा दरबारामध्ये अठरा पगड जातीचे लोक होते. तो काळ अत्यंत कठीण काळ म्हणून सामाजिकदृष्ट्या ओळखला जात होता. मात्र विषमतेची दरी निर्माण होणार नाही, होऊ देणार नाही हे दाखवून देण्याचं काम त्या काळामध्ये शिवाजी महाराजांनी केलं. पुढे आपण पाहतो ज्या संविधानामध्ये जे काय समानता तत्व अंगीकारलेलं आहे, पुढे हे तत्व आपण स्वीकारत हा देश चालवत आहोत. शिवाजी महाराजांच्या काळात जर स्पृश्य अस्पृश्य हा भेदभाव असता तर त्यांच्या दरबारामध्ये अठरा पगड जाती आपल्याला पाहायला मिळाल्या असत्या. आणि यावरून आपल्याला कळतं की छत्रपती शिवाजी महाराज यांचा तो विशाल आणि व्यापक दृष्टिकोन ज्या महाराष्ट्राला दिला आलं दिण्यात आलेला आहे देण्यात आलेला आहे, तो दृष्टिकोन पुढच्या काळामध्ये आपण पाहत आलेलो आहे. तो टिकून ठेवण्याचं काम तमाम भारतवासियांनी राखून ठेवले. छत्रपती शाहू महाराज यांनीसुद्धा समाजातील दरी निर्माण होऊ नये याची काळजी घेत सर्व धर्म समभाव जपून या देशामध्ये बंधुत्व निर्माण करण्याचं काम केलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिक्षणासाठी जी दारे उघडण्यात आली, स्पृश्य आणि अस्पृश्य या परिस्थितीमध्ये हा भारत किंवा महाराष्ट्र असताना देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिक्षणासाठी बडोद्याचे सयाजीराव गायकवाड असो, छत्रपती शाहू महाराज असो, या सर्वांचं योगदान जे आहे त्याची आपण जर आठवण केली तर त्या काळामध्ये त्यांनी दिलेलं योगदान यांचे किंमतच आपण करू शकणार नाही, हे उघड सत्य आहे आणि ते नाकारून चालेल. अलीकडच्या काळामध्ये जे संविधानाच्या बाबतीत जे काही वेगवेगळे विचार व्यक्त होत आहेत किंवा संविधानाचे शिल्पकार म्हणून ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अखंड भारत देश मानतो, ओळखतो नव्हेच तर जगही याबाबत ओळख करून देते, घेते. आणि असे असताना देशाचे गृहमंत्री अमित शाह हे ज्या देशाचा राजकारभार ज्या ठिकाणाहून चालतो, ज्याला एक पावित्र्य आहे, असे लोकशाहीची ज्या ठिकाणी जपणूक केली जाते त्या लोकसभेमधून बोलत असताना आंबेडकर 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 असे नाव घेण्याच्या ऐवजी जर देवाचे नाव घेतले असते तर स्वर्गप्राप्ती झाली असती, असे त्यांनी केलेले वक्तव्य आता देशभर मोठ्या चर्चेत आलेले आहे. पुढे त्यांनी आंबेडकर यांच्याबाबत अनेक उदाहरणे किंवा दाखले देत देत पुढे झालेली चूक त्यांच्या लक्षात आल्यानंतर सारवासारव तर केलीच, पण त्याचबरोबर त्याने काँग्रेसला त्यामध्ये ओढले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना काँग्रेसकडून देण्यात आलेल्या वागणुकीबद्दल त्या ठिकाणी कथन करणे त्यांनी केले. वास्तविक पाहता आता जे सरकार आहे त्या सरकारमध्ये भूतकाळातील घडून गेलेल्या घटनेच्या बाबतच वेळोवेळी दाखले देण्यात येत आहेत आणि ते काँग्रेस विरोधी दाखले देण्याचे प्रामुख्याने पाहायला मिळत आहे. इतिहासाची व्याख्याच अशी आहे की भूतकाळात घडून गेलेल्या घटनेचा जो वृत्तांत आहे त्याला इतिहास असे म्हटले जाते. ही इतिहासाची व्याख्या आहे. आणि इतिहासाची आवश्यकता का आहे असे ज्या भागामध्ये सांगितले गेले आहे त्यामध्ये इतिहासाची आवश्यकता का हे सांगत असताना असे सांगितले गेलेले आहे की भूतकाळात ज्या ज्या घटना घडल्या त्या घडत असताना काही ज्या आपल्याकडून चुका झालेल्या असतात त्या चुका पुढच्या काळामध्ये आपल्याला दिसून येतात आणि झालेल्या चुका पुन्हा होऊ नये याची आपण इतिहासामुळेच दक्षता घेत असतो. आता आताचे सत्ताधीश म्हणजेच भाजप याकडून वारंवार काँग्रेसच्या कारकिर्दीमध्ये ज्या घटना घडल्या त्याकडे बोट दाखवत काँग्रेसच्या चुका दाखवण्याचं काम केले जात आहे. आणि अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्या काळामध्ये काँग्रेसकडून देण्यात आलेल्या वागणुकीबद्दल दाखले देत सांगितले जात आहे. वास्तविक पाहता मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे घडून गेलेल्या घटना ज्या आहेत त्याची पुन्हा पुनरावृत्ती होऊ नये याची दक्षता घेण्यासाठीच इतिहास आपल्याला महत्त्वाचा ठरत असतो. याचाच अर्थ असा की जर काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना चांगल्या प्रकारची वागणूक दिली नाही, त्यांना राजकीयदृष्ट्या बाजूला करण्याचे काम काँग्रेसने जर केले असेल तर त्याचा वारंवार दाखला देत एखाद्या समूहाला त्यांच्याबाबत तिरस्कार निर्माण करणे म्हणजेच काँग्रेस विरोधात वातावरण निर्माण करून तिरस्कार निर्माण करणे हा जर उद्देश असेल आणि त्यासाठी जर वारंवार वेळ खर्ची घातला जाऊ जाऊ लागला तर त्यामधून काय निष्पन्न होणार हे न उलगडणारे कोडे आहे. कारण का घडून गेलेला काळ किंवा घडून गेलेल्या घटना ज्या आहेत ह्या आता इतिहासात जमा झाल्या आहेत. पुन्हा त्याच्या चुका होऊ नये याची आपण दक्षता घेतली पाहिजे. मग कोणतेही राजकीय तो काळ असू देत, पुढच्या किंवा चालू काळामध्ये अशा प्रकारच्या घटना घडता कामा नये याच्या आपण दक्षता घेतली पाहिजेत आणि त्या दृष्टीतून आपण वाटचाल केली पाहिजे. मात्र अमित शहा हे उदाहरण देत असताना जे त्यांनी वक्तव्य केले ते त्या ठिकाणी चुकीचे वाटते. देवाचं नाव घेतल्यानंतर माणूस स्वर्गात जातो असं म्हणत त्यांनी आंबेडकरांचं नाव घेण्याऐवजी देवाचे नाव इतके वेळ तुम्ही घेतले असती तर तुम्ही स्वर्गात गेला असता असे सांगण्याचा हा जो प्रयत्न आहे तो नक्कीच चुकीचा वाटतो आणि त्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी तो दाखला देणे योग्य नाही हे देखील नमूद करायचे वाटते. कारण आंबेडकर यांच्या संविधानामुळे आज देशातील लोकांना जे मूलभूत अधिकार आहेत, जे सर्वाधिकार आहेत ते प्राप्त झाले आहेत आणि त्यामुळे आंबेडकरांना अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि ते महत्त्व कमी होणार नाही. आणि त्यामुळे या समाजामध्ये जो सांघिकपणा आहे, वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक जे गुणागोविंदाने राहतात त्याला मूळचा आधार म्हणजे संविधानामध्ये आहे आणि संविधानच आहे. संविधानामध्ये सर्व प्रकारचे कायदे, सर्व प्रकारच्या घटनांची तरतूद करण्यात आलेली आहे, ज्यामुळे आपल्या देशाचा राजकारभार संविधानावर आधारित आहे. जे पदे आहेत, अगदी राष्ट्रपती, पंतप्रधान आणि सर्वच पदे, गृहमंत्री, मुख्यमंत्री, परराष्ट्रमंत्री वगैरे वगैरे जेवढे काही पदे आहेत या संविधानामुळेच प्राप्त झालेली आहेत. लोकशाहीच्या तत्वावरच आपला देश राजकारभार या देशाचा चालतो आणि त्या संविधानामध्येच त्याची तरतूद केलेली आहे, त्यानुसार चालवला जातो.
आणि हे सर्व अधिकार जे आहेत, वेगळ्या वेगवेगळ्या मंत्र्यांना वेगवेगळे जे अधिकार प्राप्त झाले आहेत ते संविधानामुळेच प्राप्त झाले आहेत, हे विसरून चालता कामा नये. याचाच अर्थ असा की संविधान हे देखील एक चालते बोलते स्वर्ग आहे, ज्यामुळे या ठिकाणी सत्य आणि असत्य, बरे वाईट, अन्याय, अपमान, त्याचबरोबर पराक्रम, शिस्त, ध्येय, चिकाटी, बाणेदारपणा, हिंसा, अहिंसा, त्यातून नि निष्पन्न होणारे ज्या काही बाबी आहेत आणि त्या बाबी या कायद्यातून आपल्याला पाहायला मिळतात. कायद्याच्या दृष्टीतून संविधानाला अत्यंत महत्त्व आहे. जे मी आता विवेचन केले त्या विवेचनाव्यतिरिक्त आणखी भरपूर काही मुद्दे सांगता येतील, मांडता येतील. या सर्व बाबीवर आपल्या या संविधानाने देशाला एक वेगळ्या प्रकारे ऊर्जा दिलेली आहे. धर्मातील जे स्वातंत्र्य आहे ते देखील आपल्याला दिलेलं आहे. स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे. याचाच अर्थ असा की आपल्या देशाचा कारभार जो आहे तो एका तत्वावर चालवला जातो. आपल्या लोकशाहीमध्ये लोकांना जे अधिकार दिलेले आहेत त्या अधिकाराचा उपयोग सर्वांच्यासाठी आहे. भाषण स्वातंत्र्य, मुद्रण स्वातंत्र्य, संचार स्वातंत्र्य अशी वेगवेगळी जी स्वातंत्र्य आहेत ती बहाल करण्यात आलेली आहेत. ते आपण रोखून धरता कोणाला येणार नाही. आणि असे असताना अलीकडच्या काळामध्ये यावर गदा येत आहे का, गदा आणली जात आहे का, असा भास स्पष्टपणे होत असल्याचे दिसत आहेत. आणि त्यामुळे देशातील जी अखंडता आहे, जे देशामध्ये जो मूलभूत अधिकाराखाली वागणारी जी लोकशाही आहे त्या लोकशाहीला हळूहळू बाधा येत आहे का असे आजच्या घडीला वाटत आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या अशा प्रकारे वेगवेगळ्या घटना घडत आहेत त्या असो किंवा देशभरात वेगवेगळ्या प्रकारच्या घटना घडत आहेत त्या असो, सर्व घटनांचा उल्लेख मी इथे करू शकत नाही, कारण का सर्वच ज्ञात लोक आहेत, सर्वांना माहिती आहे. सांगायचे एवढेच वाटते की जे घटनेने जे आपल्याला स्वातंत्र्य दिलेले आहे त्या स्वातंत्र्याचा उपभोग घेत असताना त्यातून स्वैराचार निर्माण होऊ नये याची आपण काळजी घेतली पाहिजे.
जे आत्ताच्या स्थितीला जे चालू आहे ते पाहिले असता मन अगदी खिन्न होणे साहजिकच आहे. आणि म्हणूनसाठी आपल्याला जे संविधानानं जे मूलभूत अधिकार आणि स्वातंत्र्य दिलं आहे ते अबाधित राहिलं पाहिजे आणि ते सर्वांना मिळालं पाहिजे. देशाचे जे ऐक्य आहे ते टिकून राहिले पाहिजेत. एवढा मोठा प्रचंड लोकशाहीचा हा देश, जगामध्ये सर्वात ख्याती असलेला हा देश, या देशातील जे अखंडता, जे ऐकता ऐक ऐक्य जे आहे ते अबाधित राहण्यासाठी सर्वस्वी जबाबदारी खऱ्या अर्थाने जे देशावर राज्य करणारे जे सत्ताधीश आहेत, मग ते कोणत्याही पक्षाचे असो, त्यांची ती जबाबदारी आहे. हे देशाचं सार्वभौम जे आहे ते अबाधित राहिले पाहिजे, ते टिकले पाहिजे. आणि त्यासाठी सर्वार्थाने जे लोकशाहीच्या मार्गातून जे निवडणुका होऊन झालेल्या आहेत आणि त्यातून जे तुम्हाला अधिकार प्राप्त झाले आहेत त्या अधिकाराचा वापर सामाजिकदृष्ट्या किंवा देशाच्या हितासाठी केलेला पाहिजेत किंवा केले पाहिजेत हे सांगायचे वाटते. कारण का ज्यावेळी असा विसर पडतो, ज्या पदांची तुम्ही शपथ घेता ते शपथ घेत असताना जे तुम्ही वाक्य उद्गारलेले असता किंवा की वाक्य बोलले असतात त्याचा आता विसर पडत आहे का असे म्हटले तर वावगे ठरू नये. आणि मान अपमान या गोष्टी ज्या आहेत त्या पुढे येऊ लागल्या आहेत. आणि जे थोर विभूती ज्या देशामध्ये लाभलेल्या आहेत त्यांच्या नावाने आता जे कुरापती काढून जे काही त्या काळातील घटनांचा उल्लेख करून आत्ताच्या या घडीला ज्या सामाजिकदृष्ट्या जे ऐक्याला बाधा येऊ शकेल अशा प्रकारची जी कृत्य किंवा वक्तव्य केली जात आहेत ते निश्चितच घृणास्पद आहेत आणि त्याचा सर्व थरातून आता हळूहळू निषेध व्यक्त केला जात आहे. एखाद्या मोठ्या पदावर असलेल्या व्यक्तीने बोलत असताना अत्यंत जबाबदारीने बोलणे आवश्यक आहे. जबाबदारीची भान ठेवून बोलणे हे गरजेचे आहे, ज्यामुळे एखादा अपशब्द जर निघाला तर त्यातून देशामध्ये किंवा राज्यामध्ये अशांतता निर्माण होऊन जे सामाजिकदृष्ट्या समाजामध्ये जे अस्थिरता निर्माण होते ती होऊ नये याची ग काळजी घेणे गरजेचे आहे. जे लोकप्रतिनिधी आहेत ते लाखो लोकांनी ते प्रतिनिधित्व बहाल केलेलं असतं आणि त्यामुळं आपण एका जबाबदार पदावर आहोत किंवा एक जबाबदार व्यक्ती म्हणून आपण आहोत. आपलं बोलणं, आपली कृती ही त्या पदाला शोभेशी असावी, साजेशी असावी हे लक्षात ठेवून बोलणे गरजेचे आहे. मात्र अलीकडच्या काळामध्ये काही ठराविक व्यक्ती स्वतःला खूप काही मोठे आहे, आपण खूप काही मोठे आहोत हे दाखवून देण्यासाठी वाटेल तसे मत व्यक्त करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्यातून स्वतःचे मोठेपण नव्हे तर कमीपण दाखवून दिले जात आहे असे म्हटले तर वावगे ठरू नये. एकंदरीत इथं कुणाच्या नावाने टीका टिप्पणी करणे उचित वाटत नाही. मात्र निश्चित असे वाटते की लोकशाहीच्या तत्वावर चालणाऱ्या या देशामध्ये सर्वांना या संविधानाने समतेचा अधिकार प्राप्त करून दिलेला आहे. समानता राखणे गरजेचे आहे. जातीभेद, धर्मभेद, वर्णभेद यापासून आपण दूर राहून एक माणुसकी आणि एक माणूस ज्या माणसाच्या शरीरामध्ये लाल रंगाचेच रक्त आहे याची आठवण ठेवून आपण येणाऱ्या काळामध्ये देशाचे ऐक्य कसे मजबूत होईल, एकी कशी निर्माण होईल, एक बलशाही राष्ट्र कशी निर्माण होईल, यासाठी एकजुटता कशी निर्माण होईल यासाठी आपण प्रयत्न करणे गरजेचे वाटते. कुठले तरी भडक वक्तव्य किंवा मागील घडलेल्या घटनांची कुरापत काढून स्वतःला कोणतरी मोठे आपण दाखवून देण्याचा हिनस प्रयत्न करू नये असे वाटते आणि त्यातून देशाला कुठल्याही प्रकारची देशातील समानतेच्या तत्वावर चालणाऱ्या या देशामध्ये अस्थिरता निर्माण होऊ नये, जातीभेद, वर्णभेद यासारखे द्वेषाचे जे काही घटना आहेत त्या निर्माण होता कामा नये याची दक्षता घेऊन पुढे वाटचाल करणे सांगावेसे वाटते आणि ही काळाची गरज आहे. आपण थांबू इथेच. धन्यवाद.